तरी म्हणते होतो काय होतो.
नमस्कार गाववाल्यानो, आज आम्ही चाललो कासारटाक्याक. हर्षद कासारटाको. तर आता आम्ही जातो कोंबडे दाखव, कोंबडे दाखव आमका खंय जावं लागता कासारटाक्याक. थंयसून मग आम्ही हर्षदच्या फार्म हाऊसला जाऊन तडे जाऊन कोंबडी बिंबडी कापून सगळे सगळे त्या काय आसात कासारटाक्याक करतो त्या करतलो. थंयसून पुढे हर्षद आणि ह्यो आमचो कोंबडी दाखवणारो राखलो.
राखनो.
नमस्कार दाढीवाले होतो.
तर आता आम्ही चाललो कासारटाक्याक, कोंबडो वगैरे दाखवतलो.
येस. हा.
आणि ही कोकणात प्रथा आधी अशी, म्हणजे ज्याची ज्याचे जास्त हे वगैरे गाड्या वगैरे असतात ते लोक दाखवतात. आणि आमची बाकीची माहिती आमचे मंगेश पो देतील तुम्हाला
अरे एक चाळा असता चाळो, तो चाळ्याक की नाही हो ते भागवतोच लागता दरवर्षी.
दरवर्षी.
म्हणजे कसा कोणाका काय त्रास होणार नाही, काय होणार नाही, गाडी धंदेवाल्यांका सगळ्यांका तो चांगलो असता.
म्हणजे आप हम्म हम्म हम्म
अशासाठी तो कासारटाको करतो.
म्हणजे स्पेशल ते.
कोणता नवस बोल काय म्हण, तो नवस इथे पावतो.
हा हा हा. तर आम्ही आता पोचलेलो असाव, आता तुमका दाखवतो थंय. हयत लाव कोंबड्या चार पाच आणि त्यांका सिगरेट दे.
हा हैला
सिगरेट ओली झाली आहे बाबू,
काय नाही
काय ना पेटा होईना थंय. पाच कोंबडे घेतलेले आहेत आणि एक बकरो त्याच्यात कोंबडे आहेत.
हातात तसं
हे काय नारळ. हे कासारटाका मंदिर हा, मालवणवरून येताना कुडाळा रोडाला. हो हा हय काय काय जण करतात, पण हय पार्टे ना काचेचे बॉटल वगैरे असल्यामुळे कोण करणार नाही. होय मायड्या गाडी लॉक करू घेऊ नाही ना. काय कोणचे जे नवस वगैरे असतात ते असा करतात ना, नवसाचे होत नाही सगळे.
सिगरेट खाया
सिगरेट हर्षदकडे
पण काय नाही.
सिगरेट द्या होता आमचं. पाच गाड्यांचे पाच
पाच कोंबडे जेसीबी गाडी सगळे आनंद वाढकर.
हर्षद गेलो खाली, आपण कापून हय टाकतात खाली.
कोंबडे ते निघालेलो आहे.
कोंबडे कोंबडे कापून कोंबडे मानून वगैरे देवाक आता आम्ही निघालो सड्याक.
हा सड्याक आता थोड्या वेळान की ना कोंबडे बिंबडे देऊन झाले का ह्याला बसणार दारू खायला, गावठी दारू.
उराक गोव्याचा
हा उराक काजवाची जांभळाची हा सगळी मिळेल, इंगली बिंगली सगळी.
सगळी दारू अवेलेबल.
ते पप्पू वराडकर आहेत ना त्यांच्याकडे की सगळं दुकानात सर्व भेटतं. काय देशी हा सगळं म्हणजे नाही.
बघ व्यवस्थित इंट्रोडक्शन दिलेला.
हा हा मधुचा जी आपल्या वराडकरांचा हा झील, पप्पू वराडकरांचा हा बारका छोटा छोटा.
अरे काढले त्याला गेला जास्त करून माडार गावली.
काय म्हणतं माका एकदा एकू नाही घावला म्हणजे विचार कर काय धबधबा हय येऊया मग
होय.
हय येऊया, नाव घेऊया.
हम्म.
नाव
हा
चकण्याक काय तुझ्या
आ चकण्याक भजी, हा भजी भजी
आणि पिता का दाखव, पुढे आणून दाखव.
हे घे हे घे असे पाच आहेत.
आज कासारटाका आपला
गाजा काय हा
पचग्याक दी अर्धी, पच पचगाक ऐकायचो नाही.
पजग्याक बाय महिन्याला पजग्याक काय करू बाई, पहिलीच वाईट देव गोईया.
नमस्कार मंडळी, तर आज दादा असा कासारटाको कासर टाकून कोंबे वगैरे दाखवून इलो आम्ही. तर आता आम्ही बकरे वगैरे सुट्टी झाले धडे सड्याक असो आम्ही. पाऊस सकाळपासून होतो, आता पाऊस कमी हा. पावसाने बरा केला ना, तर मटण बिटन सुट्टी करतात दाखवते. कोंबडे सुट्टी झाले आहेत.
नाही नको. हॅलो चस
हा आमचं जेवण करे
आपल्याने नाही अजून.
जना
जेवण पतग्या, जेवण करायचे डोळे ब ए पतग्या तो ब
हे अण्णा
हे बकरो कापणार
ठेव
बस्तीत नाही हो.
होय
हे जिती आपलं होती हो.
काय ना अरे पाणी ऐकतो ना ह्याचे आहेत ना
बकरान जितो.
खया हे कापू नऊ दिले नी.
ते काय होता आता
हे तुमचं होय रे होय. हे बघा बकरो जितो बघ खरी दिसता ना.
खेळबो
किती किलो तो हर्ष
यो काय माहित किती किलो जाऊ रे?
पारा काय हो
होय तू सो काढतो.
डायरेक्ट ओढ.
अरे तसं नको, अरे नको ते ते
ए पपल्या
काय डायरेक्ट
दुसरं कोंबडो घे.
हे कोण?
यो यो
आम्ही आता खंय गेलो कोंबडी दाखव, कोणा कोंबडी दाखव गेलो?
ए तडे सुट्टी करू बसा. हडे का सगळे येता
काय
हो बघा बंड्यान बघा इस्तावून टाकल्यान सर.
आम्ही नाही तुम यायला काय आपल्याला जमणार नाही.
छे, आमका ही कोंबडी इस्तावक जमत नाही. पपलू आता काहीतरी बोलतलो. पपलो पपलो बघ कसं कापता
ह्याच्यात फोन केलाय त्यांना घेऊ तो तो माझे गावडे म्हणता
तो माझ्याकडे दे म्हटल्यावर मी कापतो. काय घ्यायच्यात
दिनेश मालवदे त्याका वास गेलो का रे?
ही इन्यान मेला शाप ह्या करून टाकल्यान त्याका
का कशा
वजन कमी केलं. बंड्यान कापल्यान तर बघा गुडगुडीत.
हम्म, चांगला असते पण ठेवते.
आता कोंबडा तसा गुडगुडीत होता.
हो, तुझं तुझं कसं चिळ चिघळत तसं देतो.
वाजले किती ये येत होतं किती वाजता
आईचा हो सांगले दहा वाजता येतो.
सांगल्यान काय आठ वाजता येतले म्हणून. आता वाजले किती विचारते का?
हम्म. नाही तो कायच नाही काम.
हम्म काय हिशोबाने लावशी काय करता बापल्या ते लादियर मार कोयतो असं उभो आदित्य कोयत्याक काय नाही
अरे तुझ्या मान कापता का आई सवार म्हणजे ह्याच्यात हेद्रुक दा याय.
हे हे आता येईल आठ वाजता येतंय मग सांगू ने.
ए पप्या, काय कर माहिती?
सड्यावर तर रस्ता चढाव ते टाकल्यान स्पेशल वाईट गाडी उचलली ना आमचं हेच कासारटाको होतो तो.
हो,
दोन तीन वेळा पडलं या रस्त्या. कर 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 कर.
बापा बासाक बघ होतो.
हो
कोण
चल चल
ये?
तो चढावा बघ. त्या दिवशी हयसून आम्ही जेसीबी घेऊन येलो विदाउट लाईटची. माझ्याकडे ऍक्सेस होती हर्षद जेसीबी. हर्षद सांगले पन्नास फूट लांब पाठी थांब माझ्यापासून, कारण तुका ब्रेक नाही लागलो मागा थवड लावशी. शानो इलो शानो
बाजू बाजू
शान्या हा इलो इलो वर ये वर ये
थांब खय वर यावा.
मध्ये थांबा. येडो आलं काय? केदो चढावा बघा, केदो चढावा बघा. चढ्यार इलो. चल आता
जागना मारवत.
हे का बाई पो आले
प्रभू प्रभूनी
खय गेलं भाई का?
दोघे होले प्रभूनी पडते.
थोडे थोडे आमचं मटण चालू हा कोंबडी दिले मी.
काय खात बाय? भजी खाते?
हे सगळे आपण आहे सगळे घेते.
हो बघितलं तू? हो बघितलं.
काय बोलते तू?
काय केलं?
कडे तू माका नेऊक नाही ना?
अरे आता जिल्लो हा तो.
नेऊक नाही ना? कासरटाकी सोय बघ काय सोडो चकना दिसलं रे. आणि आमका काय भजी अडे देशी बाय.
जशी आहे.
आमका काय गो आमका काय घराकडे कोण जाऊन मीठ पिशवी आठवून देऊ सांग पटकन सांग. पटकन पटकन
वाटो वाटो
मारून टाका दिली नाही.
हे वाटो हे मारू कोई मारू कोई
मारा शाप मारा ती शाप मारा.
हो.
त्याच्यावर तुला गाडी बनागी आज लेकराच्या धंद्या उद्योगाकडे, गाडी घोड्याकडे, आज संसार प्रपंचाकडे, मुलाबाळाकडे, त्यांच्या उद्योग धंद्याकडे आज गाडीची गाडी घेऊन दो ज्या ज्या ठिकाणी करून घेतली थंय संरक्षण घेण्याचं रक्षण कर. जशी वर्षाच्या वर्षात सेवा चाकरी करून घेतलं तशी महाराज लेकराला रक्षण करून एक विचार एक मतान संसार प्रपंच नांदव आणि सुखाचा वाटो मिळवून दे. बाबा तुझ्यातील कसलं
हे नवस पूर्ण झाला.
बाबा समर्था तू आज तर आज तू श्रीराम पालखी आज ह्या लेकरांनी तुका जो काय नवस केलो त्या त्याच्या नवसाची परतफेड झालेली असा. तुका वाडी उपवास दाखवले असा. आज तू राजीपणा की तुझी रखवाली खरी कर. आज काही खोटा असतात त्या मरे मरे बसव. लेकराचा घर कुटुंब असा उभयता असत मुलाबा असत सगळ्यांका आज सुखा समाजा वाटो मिळवून दे. जो काय नोकरी व्यवसाय करतात त्याच्यात त्याका यश दे. राखवाली खरी कर. राखण रखवाली खरी करून चित मनोकामना पूर्ण कर. कोणता करणा करतो जाब जाबानी मै म्हणता त्यात कसा खोटसा ती काय नाही ती मर्यादित बसव. बाबा तू चोको चळ तुझका वाडी उपार दाखवला असा याच्यावर तू महाराजा पाव नो. आज तू सुद्धा आज पार्टी आज गेल्या काय तुझं काही नवस होतो नवसाची परत फेड लेकरू करता असा त्याप्रमाणे कासारट्याक निवेद दाखवलो असा. तू काही चोको निवेद दाखवलं असा तुझी पुरवणी मागता लेकरू लेकराच्या पाठीला खाली गोरव ज्या ज्या ठिकाणी तुका हात मारून जसं आता रात्री पावलं पूर्ण कुटुंबाचं रक्षण कर. जी काय त्याका नोकरी व्यवसाय दिला त्याच्यात त्याची भरभराट कर. लेकराची मला पूर्ण कर. परत एकदा पाणी सोडा.
तो फळको गाडी फळको गाडी.
तातो बितो इला. हे बटर बाजू कोण आहे? बाजू कोण आहे? हे हे बाजूला कर बघू कोण आहे. मग जाऊ दे.
खैला
पोचलं खय आता मी बोललो असतं बाजूक नसताना तुझं
खैला.
तिने काय करतो? राईस आहे ना तो? हा
घेऊ नको ते आण ना.
जाऊन दे जोरात, जाऊन दे जोरात, जोरात जाऊन दे म्हटलं गाडी.
सिद्धेश बावस्कर रोहित वायरकर ये इलो इलो चलो खाली माटा ना. हो हो बाबा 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 इमा इमानाचे ब्रेक लावले नाहीत. चला चला इलो केदो मेल्या येऊता पाच जाऊला वारण्य पावसान वैताग दिल्या ना.
हो. ते गाडी हातात आणता.
होय कोण आहे हो? जावा हो डायरेक्ट जावा, असे थांबत थांबत गेला तर ब्रेक लागतले.
कसं
जावा जावा राईट मारून जावा मग सांग. ते म्हणते तुम्हीच वाटेक लागा. <laughs> सोय कासरटाक्याचा सगळी तयारी झालेली हा. आता राहुला फक्त मटण. तर आम्ही आता मटण घराकडसून सड्यावर घेऊन जातलो. आता पिणारे पिणाऱ्यांचे चकण्याची सोय झालेली हा.
थोडासा
वाडी बिडी दाखवून झालेली हा. गारणं बिरणं घालून सगळ्या देवांका. सिद्धो काळो आणि मी खाली घराडे चाललो. तुझ्या मागाना कट करूचा लागतं थांबातलं.
नाही, माका नाव नीट घे माझं.
हा सिद्धेश पोल सॉरी
नाही, परत चालू कर.
नाही मी कट करतलय आता. तर आम्ही चाललो मटण आणू. पाऊस एवढा ना लय वैताग दिला. काय माझे पुसले बाई अरे पावसात काय सांगू तुमका माझी व्यथा.
बघणे पण एकदम बंद. हॉर्न मारतच राहावा पाहिजे.
हा नो बघ खालसून बघ बाबा तो येणार आहे नाही तर त्याचे कोई दुपडी करशी. एक तर रस्तो आमचो डेंजर हा सड्यावरचो.
खाल खालच्या खालच्या टनला म्हणतात अरे दाबून धर दाबून धर.
कासरटाक्याचे व्हिडिओ ना मी जाऊ कोण कोण
सगळे होते ते.
मगाशी म्हणलं ते कसले काय ना होते.
गाडी हलत नव्हती जागेवरसून.
मग सगळे आता मित्र परिवार इलेले असत पिऊ बसले सगळे. आम्ही काय पिणं वगैरे आमचं काही विषय नाही पिवचो बिवचो. तर आम्ही आपले मॉन्स्टर आणलेलं तर झाला गरम. तर बहिणा पिऊ अरे वॅगनर मध्ये आता
हया आई ग सांगायचं तरी
चावी काकांकडे आहे ना.
अरे घेतलं असतं ना.
तर ते आता आम्ही जाऊन मॉन्स्टर पितलो कारण का ना पावसान वैता गेलो. ही कोण लावली मर्सिडीज
उंबरकर म्हणून
चलत गेलो बाजावला म्हणतो ना.
चलत गेलो
कारण का या रस्त्याने एवढं कोण साधारण माणूस घालवतो नाही. आणि आम्ही अशा त्या ठिकाणी ठेवला की असे पटकन कोण येऊचे नाही.
पण चलत चालत काय येत.
हा जाताना जाती पण घेतल्यावर येताना त्यांना डबल रस्तो दिसणार. <laughs> असो काही विषय हा. तर आम्ही मटण घेतो आणि तुमका अपडेट देत राहतो. ते तसं जरा ना जय हिंद जय महाराष्ट्र ते दाखवणार होते पण काय आला गर्दी भरपूर हा, पाऊस भरपूर आहे, त्याच्यामुळे ना ते व्यवस्थित व्हिडिओ काढू गावणार नाही माका.
जय हिंद जय महाराष्ट्र.
पब्लिक भरपूर येईल आणि तसं ती शेड ना छोटी पडता पाऊस असल्यामुळे, नाही तर ना बाहेर जग जेव जेव बसणार होते.
ही गाडी वाटत
मी की हात घातले पावसात भिजावू नको, संध्याकाळी जाऊचा उगा लपडी नको. शेरो हे बघ एखादा
ते बस काय काय माणसा तू.
शेरो हे बघ मलिंगा धर, मलिंगा तो बघ शेरो. हे चल शेरू ये जा. गेलो घाबरता नुसतो खाऊ कसो.
कसं मारायचं?
छत्री घेता हे पाटी बस. ह्यो आमचो मलिंगा मटन खाऊ गेलो. हे पुढे बस, हे बस, तडे नको ठेव,
अरे माधवच्या पाठी ठेवलंय. हे ठेव.
हे नको घेऊन बसात तो.
अरे हे ठेवलंय, जाताना कार्यक्रम बघूया.
हे ठेव, हे ठेव.
सीट पाठी घे.
चमचो खाया
चमचो घराकडनं ना आपल्याला माझा जाऊ डिश
डिश ठेवलेली होती.
ह्या ह्या डिश आणजा.
डिश विचार, ती विचार.
डिश नको मार मॅडम नको
अरे आणजा असत ना
डिश होई.
डिश अरे इथे यार बघ.
ते डिश आणजा जा जरा. मरण नाही किती अक्कर माशी आहे बघा. तडे मी लोकांक आणू किती लोकांक आणू ते लोकांका देवचा म्हणून मी मटण घेऊ गेलोय.
चला
कशी रे सुधारतालास रे आणि म्हणतात मग बारीक व्हायचा.
चला
अरे भोसड्या गाडी चालव. ह्यो मलिंगा तुका तुला चाकू चोकू गेला का पोटा?
स्टेरिंग कोण धरताला ते?
स्टेरिंग सोडून दे, सोडून ऑटोमॅटिक चालते रे. आपली ही गाडी आहे ती.
उठ, मी शेरिंग फिरवते, शेरिंग फिरवते.
ऑटो पायलट मोडला टाक, ऑटो पायलट मोडला टाक, चल.
जाऊ दे, सोडून द्या गाडी.
तर काय आला एका लव चकण्याचा ह्या
ब्रेक लावीन ना.
डबो उपडी पडा माझे पाय खाली नको ती फालतू गिरू नको तुमची. ते असतं का दात काढू गेलं मला ह्यो दिसत व्हिडिओत फक्त त्याचे दात दिसतात बघा तरी.
मस्त काय रडत नाही काय मग? गप्र
बघा तुम्हीच बघा दात दिसतात बा, बाकी तो काळो दिसता काय बघा माणूस म्हणून दिसता. हे टोपी टोपी घातलं मग तेवढं तरी दिसतं. मी गाडी चालवतोय, मी माका खाऊचा नाही. ही अशी अक्कर माशी आमचे. स्वप्नील चल उतर गाड
नाही आलास ते चालेल तू, नाही आलास तू चालेल.
दरवाजा उघड माझ्यासाठी. हे बघा माझ्यासाठी माणसं ठेवलेले दरवाजा उघडायला. आता हे दरवाजा बंद कर. ह्याच्यात पहिले तोंडात मार प्रत्येक, तू तोंडात मारायच्या नाही तर मी मारतलय.
नाही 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 नाही.
मार.
हा एवढी सीट सीट घेऊन पुढे गाडी चालवतं, पोट पोट अडकणार नाही कसं तुझा?
होता.
प्रतीक तू नाही खाना?
मी जेवून येतो.
बरा झालं मी येऊन जेवलंय.
ह्या काढू काय रे?
माका दे आता,
बकऱ्याचा काढू
दे जरा एक पीस, एक पीस.
माका खालची
बकऱ्याचा नको,
बकऱ्याचा काढू काय?
मंदार बघ सगळे खातात, सगळे भागीदार, मी एक पण फोड नाही खाऊ काय.
अजिबात नाही.
धर.
हँडब्रेक काढ, हँडब्रेक काढ, हँडब्रेक नाही लागणार.
कोणी लावलो?
हे अक्कर माशी आहे ते का कासारटाको आमचो गाडयेत करतले अशा.
हँडब्रेक लावलं गाडी चालली असती. माका सांग, हँडब्रेक लावलं गाडी चालली असती.
डबो फोडल्यान, डबो खोडल्यान मटणाचो. माझी नागझरवाडी समाज मंदिर.
नाही नाही तर बंद कर. बकऱ्याचा काढ.
हा
नको नको
अलर्जी मनान मनान चार पोडी घाल्यान किती नाही नाही मनान म्हणतात ना ती मालवणीत म्हणा नाही नाही म्हणा वाट वाण चाटून खायन. कोंबडी इली, कोंबडी इली, आता येऊ नका माझ्या वार्ते घेऊ नकास कोंबड्यानू, कारण काय ना आज कासरडा कोंबडी इली चिरडतलंय मी. सड्यार जाऊचा सड्यार. ही बघ ही आतंकवादी आहे ही.
ए आम्ही कासार टाकायला जातो वर.
खय कासरटाको वर अडे खाली खडे तू बा म्हणजे ते तू
ती अशी कुबेरी नेतल. गाडी घेऊन ये खाली. हा जा.
हाय कर सगळ्यांका
हाय. खय हो काहीतरी पा- पाठवशील बिटवशील हा?
बोला की
येता काहीतरी एक पोरग्या बघा ती तुका सांगून ठेवत.
हेंका सांग बघू.
हा काय तर काय तर काय तर व्हिडिओ वगैरे करून घेशील हा, बोलतोय ता.
अंशी बरी हा
ते मरतीच झाली.
हा चल.
यांची लग्न नाही होत.
मनीषा काकू बरी आहेस ना? आता जातो जरा वर. अरे हे
नाही नाही म्हणून चारदा खाल्यान.
नाही नाही नाही, चार प्लेटी मटण खाल्ल्यान का पोटात का काही इला का सो उठल्यात की काय तुझ्या?
काय पोर मेले, काय पोर मेले.
आज कासारटाको म्हणा शाळा चुकवले.
शाळा चुकवल्यात. नाही नाही तर मटण खाऊ गावना नाही ना घराकडे
शाळेत जायचं नाही म्हणलं नरडो तर मी. हे बघ आज हेका दाखव दिशी बघ कोण जाता तर.
माझ्यापेक्षा. ए भाई ह्या काची खाली करा, मला मटणाचा वास नुसतो ह्या जाता. मी तसला काय खा मी तसला काय खात नाही.
तुझीच वर हा.
हम्म
मला तुम्ही
शुद्ध शाकाहारी पोरगा आहेत आम्ही
आता थंय जाऊन काय खातलो
मग शुद्ध शाकाहारी. माझी स्किन बघा कशी एकदम
आणि आमची बघा.
फर्स्ट टाकलाय ना रे.
तुका माहित.
हय कोणतरी गाडी लावलेली हा. सडो बघा फक्त आमचं तुम्ही सडो कसं चढावा तो बघा, टॉप ऑन टॉप. हँडब्रेक वरून आम्ही चालतो. हे डबो धर डबो धर, वॅगनर रिवर्स चढवता.
बबडा.
बरं.
दिसती.
कॅन्डी जेवलास तू?
काला
जा जा जा.
ओ my God.
बाजूक तरी लावायची.
ना ते छत्री मांडवा गेला, मांडवा गेला लोक घेऊन या त्याका.
चल चल आता. हे बंद कर बंद कर काय चा- चालू आहे ना, राहून दे.
मी जेवली. हो.
ते करा सर.
हे पुढे पुढे घे, पुढे घे जरा. जातली
चल तू सरळ घे, तू सरळ घे, घे तू सरळ.
थांब थांब, त्यांका
तू सरळ चल ना.
थांब, तू गाडीत लावून चाललो आहे फक्त.
सोडलो रे बाई.
होय, पाठी दोन मिनिटासाठी सेकंद चालली ना.
हा ओके ओके.
मधीच गाडी लावून ठेवतात. एक तर चढ कसलो हा.
ऐकतं काय शिस्त नाही मेला.
मागे
ए मलिका, आपल्याकडे पाच वाजेपर्यंत टाइम आहे. पाच वाजेपर्यंत नाव जाऊया.
होय.
माका जावचा रे बाबा.
बावडेत नाव जाऊ, बावडेत.
बावड्यात नको
मरणं नाही बावडेत, मरणं नाही का?
नको मावड्या बावड्याचे विषय नको आमका प्यावा घेणार नाही.
बिना बिना पाणी आता पेवणार
येलच पेवा घेणार नाही पण बघ.
पेंडे काय जाया.
मरसी.
हो, वा वा, एक काळो वरचो एक काळो आणि खालचो काळो.
तू काळो ना, तू काय करशील बघ त्यांचा बाद पाठी घे आता, त्याका जाऊन दे.
त्याचो आता काढो गेलो असत
आमका मटण लवकर पोचवचा.
हम्म, तो पोचलो असतो.
तो आयुष्याचो
होय, जरा लवकर घाई आहे ना. मटण डबे हवे तर हिची उतारली थोडी थोडक्यात.
बाताचे.
उतारली का सातबारे दिल्यानी वाढवलंय ना.
होय होय. मग जाताच ते हो जा.
पान खातो लो वाटलेला. अरे हो थांबत पावसात तर पावसात पान खाय.
पानाची तलबच तशी आहे. तुका काय कळतला? तू खात, तू बदनाम काय येतं कधी?
तू नुसतो पोरी तो आज काढू.
बरोबर बघ.
बघ
आणि कसलं तू सांगता का?
खयचो पोर सांगू शकता, लहान पोर सांगू शकता.
हो.
आमचे भाऊजी मलिंगा ए थांब थांब थांब.
बाबलो नाही म्हणता.
बस बस बस.
हेच लाव, हेच लाव. ती काची वर करा.
मलिंगा
काय बहिणी अरे खात
काय नाही
मेल्यान परातभर खाल्यान दा.
वाटणार नाही.
आणि असा बघ कसो
तो पण थंय बस.
कोणता बघ तरी तसं कोणतरी खायत मानान. आणि का सोडो सोडो पिता
अरे सोडो असा होय.
सिद्ध्याक. हे सकाळचो म्हण हेका तुम्ही ओळखत असतालाच ना. सकाळी आम्ही कोंबडी दाखव होतो. जेवण संपलं रे सगळं.
अरे खय आहे खय असं
रूम बिम
अरे त्या बघ पाणी वाचलं मी.
खय.
अरे आबा याच्याकडे होता.
कसो
अरे ये देवा.
वाचला
अरे
संदीप काका खय? अरे
संदीप.
पाव गावले मा.